ही दृश्य आपण बघतोय. नुकतेच उद्धव ठाकरे सुद्धा ज्या ठिकाणी आंदोलन सुरू होत आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राज्यामध्ये ही दृश्य बघतोय, ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन त्याची सुरुवात झालेली आहे. जनआक्रोश आंदोलनाची ही सुरुवात झालेली आहे. अनेक जे ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन नेते आहेत ते यामध्ये सहभागी दिसत आहेत.
कम एक हॉल में सब 200-300 मेंबर्स को एक जगह बिठा के वो कह सकते थे, जैसा कि rahulgandhi जी एक्सप्लेन करे कि बहुत से चीज़ें ये है कि वैसा ही वो बिठा के पूछ सकते थे और हमको जो बोलना है सारे मेंबर बोलते थे. अब 30 मेंबर को आओ, अब 30 मेंबर किसको भेजना, क्योंकि इसमें अलायंस पार्टीज है सब और हम चूज करना अच्छा नहीं रहता. तो हम चाहते थे कि एक हॉल में बिठाकर वो खुद आकर एक्सप्लेन कर सकते थे, हम भी कुछ बोलना है वो बोल देते थे.
सर, क्या आपको लगता है electioncommission देश की जनता का भरोसा खो चुका है, कुछ इफेक्ट आया?
हाँ?
क्या आपको लगता है कि electioncommission जो है वो देश की जनता का भरोसा खो गया है, कुछ असर हुआ है electioncommission पे?
और नमस्कार.
विजुअल मार लो, विजुअल मार लो, छोड़ दो, छोड़ दो, विजुअल मार लो.
या डान्स बार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय? या मुरदाड मंत्र्यांचं करायचं काय? आज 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 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी आणि कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा ही मागणी घेऊन.